जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण बघितलं की लाखोच्या संख्येने या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघितलं की या ठिकाणी काही दिव्यांग बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धांचे गीत गात आहेत आणि जसं बाबासाहेब बाबासाहेबांना एकदा विचारलं की अ, ब- बाबासाहेबांनी एकदा म्हटलं होतं की अ, दहा भाषणं अ, वक्त्याचे आणि एक गाणं अ, गायकाचं हे फार अ, म्हणजे अ, वक- खूप इम्पॅक्ट असतो त्याचा. त्याच अनुषंगाने या ठिकाणी जे गाणं गायलं जात आहे, आपण बघितलं की अ, लाखोच्या हा- शेकडोच्या संख्येने या ठिकाणी अनुयायी आहेत आणि हे अनुयायी विविध गावातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण बघितलं की जर का इथं घोषणा दिल्या तर उत्स्फूर्तपणे घोषणा दि- दिल्या जातील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर या ठिकाणी जे दिव्यांग बांधव आहेत, हे जे गाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी प्रबोधन करत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. आपण बघितलं की या ज्या म- माऊली आहेत, या माऊली, अरे मधी नका येऊ, जरा थांबा, दोन मिनिटं थांबा. तर या ठिकाणी ज्या मा- माय माऊली आहेत या गात आहेत आणि त्यांच्या छोट्या बाळाला घेऊन या ठिकाणी, कॅमेरा आडवा नका करू, आडवा नका करू, अ, उभा नका करू, आडवा ठेवा. तर ह्या ज्या मा माय माऊली आहेत ते त्या माय माऊलीचं लेकरू सुद्धा आहे आणि लेकरू असताना या ठिकाणी अ, आलेले आहेत. ताई, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव सुजाता शिंदे.
अ, तुमचं नाव काय?
माझं स्मिता व- रणधीर.
दादा, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव विलास शिंदे. अ, आम्ही गेले दोन वर्षापासून या ठिकाणी सेवा देतोय.
अ, दादा, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव जगन्नाथ लोखंडे. मी प्रॉपर अहमदनगरचा आहे आणि निगडीमध्ये अ, स्थित आहे आणि गेल्या तीन वर्षापासून आम्ही इथे अ, सेवा देत असतो. तसाच उत्स्फूर्त अ, प्रतिसाद आम्हाला इथे प्रेक्षकांकडनं किंवा media वाल्यांकडनंही मिळत आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
दादा, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव अशोक जाधव.
दादा, तुमचं काय नाव आहे?
अ, नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. तर अ, माझं नाव नरेश मोहन साळवी. अ, माझं हे पहिलेच वर्ष आहे, पण मला इथे येऊन लोकांचा खूप प्रतिसाद मिळतोय आणि मला खूप छान वाटतंय. धन्यवाद.
दादा, तुमचं काय नाव आहे?
नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. माझं नाव स्वप्नील पड्याळ.
तर हे सगळे जे काय गायक आहेत हे दिव्यांग आहेत आणि आपण बघितलं की धडधाकट जी लोक असतात ते अ, भीक मागून स्वतःचा अ, हे चालू करतात, परंतु या ठिकाणी आपण बघितलं की हे बांधव दिव्यांग असताना या ठिकाणी प्रबोधन करून गाणे गाऊन या ठिकाणी लोकांचं प्रबोधन करत आहे. अ, ताई, तुम्ही अ, किती वाजता कधीपासून हे करताय?
माझं पण आता सध्या पहिलंच वर्ष आहे.
कसं वाटलं या ठिकाणी येऊन?
या ठिकाणी येऊन छान वाटलं आम्हाला. एवढी अ, लाखोंनी संख्या बघून अ, खरंच खूप बरं वाटलं आणि आमचं जे काही जीवन कार्य चाललंय ते खरंच अ, बाबासाहेबांमुळेच चाललेलं आहे.
आणि तुम्ही हे जे गाणे गा गात आहात, एकदम अ, चांगल्या प्रकारे गाणे गात आहात, तर ते गाणे तुम्ही अ, गाताना तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला पण खूप छान वाटतं, खूप मजा येते हे गाणं अ, आ- I I म्हणजे आ- म्हणताना आम्हाला खूप छान वाटतं.
अ, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
खूप छान मिळतं प्रतिसाद लोकांचा आम्हाला.
अ, तुमचं बाळ आहे सोबत, बाळ असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलेला आहे, अ, काय कारण आहे?
हो. अ, घरी सांभाळायला कोण नसतं ना, म्हणून आम्ही घरी अ, घेऊन येतो सोबत.
तर आपण बघितलं की ही माय माऊली घरी सांभाळायला बाळ कोणी नाहीये तरी सुद्धा या ठिकाणी आलेले आहे आणि एवढ्या भर उन्हात या ठिकाणी सकाळी भीमा कोरेगावच्या जे सगळे भीमा अनुयायी आहेत त्यांना या ठिकाणी त्या अ, गाण्याच्या माध्यमातून प्रबोधन करतायत. अ, दादा, तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही काय सांगाल?
अ, आम्ही एवढंच सांगू शकतो की आम्ही अ, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत आणि बाबासाहेबांनी जे काही या समाजासाठी अ, जे काही दिलंय ते खूप अ, खूप दिलेलं आहे आणि ते मोलाचं आहे. आणि अ, आम्ही कुठेतरी <clears throat> अ, हे आम्हाला काहीतरी त्याची परतफेड करता येईल म्हणून असं हे काम आम्ही करतोय. आणि याच्यातून आमच्या जो काही अ, हे आहेत, गरजा आहेत किंवा आमचं जे काही कुटुंब वगैरे आहे ते पूर्ण याच्यावरतीच चालतं आणि लोकांचा खूप उ- उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दोन तीन वर्ष झालं कायम सातत्याने भेटतोय.
अ, शौर्य दिनाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया? शौर्य दिन जे पाचशे महाराणी पराक्रम केला त्याबद्दल तुम्ही कशा प्रकारे मानवंदना द्याल?
अ, जसं की <clears throat> मानवंदना तर आम्ही बुद्ध गीतांच्या माध्यमातूनच अ, देऊ शकतो आणि अ, स्तंभाला खूप अ, जे अ, शौर्यवीरांनी जे काही अ, केलंय ते खूप अ, मोलाचं योगदान आहे.
अ, तुम्ही सगळ्या अनुयायांना काय सांगाल, भीमा अनुयायांना?
अ, भीम आणि अनुयायांना मी एवढंच सांगेल की बाबासाहेबांनी जो काही संदेश दिलाय, शिका, सं- संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो काही संदेश आहे तो आपण सर्वांनी फॉलो करावा.
संघटित.
आणि बाबासाहेबांनी सांगितलं होतं की दीनदलिता दीनदलितांची सेवा करा, त्यांना उपेक्षितांची सेवा करा, त्यांची तळमळ समजून घ्या. तर त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आज दलित शिकून सवरून मोठ्या पदावरती गेलेले आहेत, परंतु त्यांनी जी काही गरिबी होती ती विसरता कामा नये, एवढंच सांगू शकतो.
शिकल्यानंतर गरिबी विसरता कामा नये, अतिशय महत्वाचा संदेश या ठिकाणी या दिवा दिव्यांग बांधवांनी दिलेला आहे. दादा, तुम्ही या ठिकाणी गाणं ऐकताय, कसं वाटलं यांचं गाणं?
यांच्या गाण्यातून लोकांना प्रेरणा भरपूर मिळते, परंतु प्रेरणा घेऊन शिकले सवरलेले लोक बाबासाहेबांना विसरून जात आहेत, आयुष्यभर विसरतात. पण जी गरीब लोक असतात, ज्यांना काय पैसा अडका नसतो, त्यांच्याजवळ धन दौलत काय नसती, ते आयुष्यभर बाबासाहेबाला सांभाळून जिवंतपणे जगतात.
यांच-
परंतु जे शिकलेले लोक आहेत ते धोका देतात. हे बाबासाहेब स्वतः म्हणले होते की मला शिकलेल्या लोकांनी धोका दिलेला आहे आणि आजपर्यंत धोका देत गेले, कारण साडी माडी गाडीमध्ये आणि बायका पोरांच्या मध्ये त्यांचं आयुष्य आयुष्यभर चाललेलं आहेत. पण हे न करता लोकांनी बाबासाहेबांचा विचार विचाराशी जगावं, विचारानं वागावं, अशी आमची अपंग दिव्यांगांची सगळ्या लोकांना ग्वाही आहे. आणि या गोवाच्या विचाराने, बाबासाहेबांच्या विचाराने, बुद्धांच्या विचाराने जर तुम्ही जगाल तर तुम्हाला सुखी समाधानी आयुष्य जगता येईल, एवढंच मी सांगू इच्छितो. माझं गाव कोल्हापूर राधानगरी तालुका करंजफेन गावामधून मी प्रतिवर्षी भीमा कोरेगावला येत असतो. गेले दोन हजार एकोणीस पासून मी आजपर्यंत आणि दिव्यांग लोकांच्या गाण्यामध्ये मी येथे येऊन माझ्या गावामध्ये मी माझ्या या बाबासाहेबांच्या विचाराची आणि गाण्यांची प्रेरणा घेऊन जातो आणि माझ्या तालुक्यामध्ये मी सांगत असतो की जे बाबासाहेबांनी केलं ते तुम्हा लोकांना कोणाला जमणार, मलाही जमणार नाही, मी त्या लायकीचा नाही, कोणीही त्या लायकीचा नाही.
तर अतिशय चांगला संदेश दिलेला आहे. मला एक या दिव्यांग बा- बांधवांच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपण लाखो पाच पाच लाख रु- रुपयाच्या सप- सुपाऱ्या देता अ, मोठमोठ्या गायकांना. तर मला तुम्हाला एक विनंती करावीशी वाटते की जर का तुम्ही ब- जयंतीला किंवा धम्मचक्र प्रव- प्रवर्तन दिन असेल, सहा सहा डिसेंबर असेल, त्यावेळेस या दिव्यांग बांधवांचा कार्यक्रम आयोजित करावा आणि या या बांधवांना जास्तीत जास्त चालना द्यावी, असं मी अ, या माध्यमातून अशी विनंती करेल की यांचे कार्यक्रम आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून किंवा जयंतीच्या मा- माध्यमातून आयोजित करावे. त्यासाठी यांचा फोन नंबर या ठिकाणी त्यांच्याकडून घेऊया.
बोला बोला
दादा, न- नंबर काय, फोन नंबर संपर्कासाठी?
नितीन दादा, तुम्ही बोला ना.
हा, बोला.
Double seven zero nine one nine two four two nine.
हा, परत एकदा सांगा.
Double seven zero
हा
double seven zero nine one nine two four two nine.
हा तर हा जो संपर्क नंबर आहे, या संपर्क या नंबरवर संपर्क परू- करून आपण आपली जयंती किंवा आपले जे काही धम्मचक्र कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमांना या बांधवांना तुम्ही अ, ब- बोलवून त्यांचा मान सन्मान करून त्यांना अ, स- हे करू शकता, कार्यक्रम आयोजित करू शकता आणि तेवढा खर्च पण येणार नाही. चांगला कमी खर्चात त्यांचा कार्यक्रम होईल आणि त्यांची उपजीविका तशीच चालेल. आणि बाबासाहेबांनी स- जसं सांगितलं की एक गाणं हे दहा अ, भाषणाच्या बराबरीचं असतं, तर तो तो सुद्धा उद्देश अ, या ठिकाणी सा साध्य होईल. वाम वामनदादा कर्डकांनी जसं गायलं तसं हे बांधव गाऊ शकतील असा मला विश्वास आहे. आणि सगळ्यांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून आपले नक्की विचार मांडा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर.